राहणार वालसावाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज दिनांक तीस तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नांदखेडा येथील प्रगतशील शेतकरी अंबादास भाऊ कांबळे यांच्या मिरचीच्या या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी त्यांनी अ, महागंगा सीड्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे अ, करिश्मा ही मिरची या ठिकाणी लागवड केलेली आहे. आज अ, बहुतेक ठिकाणी मिरचीचे प्लॉट हे व्हायरसना अ, गेले खराब झालेले आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, करिश्मा या जातीला आज मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे असा माल पण लागलेला आहे
पाठीमाग पाठीमाग पाठीमागे दाखव.
आणि मिरचीची साईज, क्वालिटी एकदम चांगल्या प्रकारे आहे आणि सदरील प्लॉट हा विना मल्चिंगचा आहे. असा दर्जेदार हा प्लॉट आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी या व्हरायटीची लागवड करावी अशी मी शेतकऱ्यांना विनंती करतो आणि थांबतो.